CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. ते म्हणजे संपूर्ण भारत देशामध्ये आहे असे काही राज्य आहेत की ज्या राज्यामध्ये प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला जाता येऊ शकतं. त्या प्रक्रियेला आपण ओपन स्टेट्स काउन्सिलिंग असं म्हणतो. बऱ्याच वेळा ओप ऑल इंडिया कोट्यामध्ये ज्यावेळेस M C C through counselling सुरू होतं त्यावेळेस गव्हर्नमेंट कॉलेज संपूर्ण भारत देशातल्या गव्हर्नमेंट कॉलेजेसमध्ये पंधरा टक्के ऑल इंडिया कोट्यामधून M C C through counselling प्रोसेसमध्ये आपल्याला भारत देशातल्या सर्व राज्यामध्ये जाता येत असतं. त्याचबरोबर त्याच प्रोसेसमार्फत डीम्ड कॉलेजेसमध्ये संपूर्ण भारत देशामध्ये असणाऱ्या जवळपास सत्तावन्न डीम्ड युनिव्हर्सिटीजमध्ये आपल्याला एम बी बी एससाठी किंवा बी डी एससाठी ॲडमिशन घेण्यासाठी M C C through all India काउन्सिलिंगमधून भारत देशातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात असणाऱ्या डीम्ड युनिव्हर्सिटीमध्ये जाता येऊ शकतं. त्याचबरोबर एक दुसरा एक टॉपिक असतो की ज्या राज्यामध्ये काही प्रायव्हेट कॉलेजेस आहेत, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणतो, त्या कॉलेजेसमध्ये आपल्याला फक्त ठराविक राज्यामध्येच जाता येऊ शकतं. त्या राज्यांना आपण ओपन स्टेट्स असं म्हणतो. आणि ज्या राज्यामध्ये आपल्याला प्रायव्हेट एम बी बी एसमध्ये जाता येत नाही त्या राज्यांना क्लोज्ड स्टेट असं म्हणत असतो. त्यामध्ये <clears throat> example पाहायला गेलं तर महाराष्ट्र आणि गुजरात आणि दिल्ली हे जे राज्य आहेत हे राज्य आपल्याला क्लोज्ड स्टेट असं म्हटलं जातं आहे. संपूर्ण भारत देशामध्ये एकूण सोळा राज्यामध्ये ओपन स्टेट्समधून आपल्याला दुसऱ्या राज्यातल्या ॲडमिशन ॲडमिशन प्रक्रियेमध्ये त्यांच्या प्रायव्हेट कॉलेजमध्ये जाता येऊ शकतं. त्यामधील सर्वात कमी वेगवेगळ्या कॉलेजेस वेगवेगळ्या राज्यांमध्ये केरळा, त्याचबरोबर तेलंगणा, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार किंवा कर्नाटका आणि <clears throat> Pondicherry आणि तामिळनाडू या सर्व प्रक्रियाबरोबरच सर्वात कमी फीज असणारं जे कॉलेजची संख्या असणारं जे कॉलेज राज्य आहे त्याला आपण केरळ राज्य म्हणतो. सर्वात कमी म्हणजे जवळपास आठ लाखापासून नऊ लाखापर्यंत फीज असणाऱ्या राज्याचे नाव जर आपण पाहायला ओपन स्टेट्समध्ये पाहायला गेलं तर केरळ हे राज्य येतं. या ठिकाणी जवळपास एकोणीस कॉलेजेस आहेत आणि या सर्व कॉलेजेसची फी दरम्यान आठ लाखापासून ते साडेनऊ लाखापर्यंत पर इयर आहे. या ठिकाणी ॲडमिशन होत असताना ओपन स्टेट्स डोमिसाईल काउन्सिलिंग प्रोसेसमधून होत असतं आणि या ठिकाणी मात्र तुम्हाला कसल्याही प्रकारचं कॅटेगरीतलं मेरिटमधलं किंवा फीजमधलं बेनिफिट मिळत नसतंय. सर्वात कमी फीज असते. याची जी काही रजिस्ट्रेशनची प्रोसेस आहे ती आता सुरू झाली आहे. वास्तविक रजिस्ट्रेशनची प्रोसेस ही परीक्षेच्या अगोदर म्हणजे मार्च महिन्यामध्ये सुरू झाली होती. बऱ्याच विद्यार्थ्यांनी यामध्ये काही फॉर्म आमच्या स्टुडंट्सनी भरलेले होते आणि या फॉर्म्स भरलेल्या विद्यार्थ्यांसाठी नंतर एक नोटिफिकेशन निघालेलं होतं की केरळ राज्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांना बारावीचं मार्क्स जे रिझल्ट लागल्यानंतर अपलोड करायचं होतं. त्याचबरोबर नीटचं स्कोअर कार्डसुद्धा अपलोड करण्यासाठी एक नोटिफिकेशन पाठीमागच्या आठवड्यामध्ये निघालेलं होतं. ज्या विद्यार्थ्यांनी आजपर्यंत रजिस्ट्रेशन केलेलं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी हे नोटिफिकेशन नाही, परंतु ज्या विद्यार्थ्यांना केरळ राज्यामधील वेगवेगळ्या आठ ते नऊ लाखाच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन प्रायव्हेट कॉलेजमध्ये पूर्ण फीज भरून ओपन स्टेट्समधून आपल्याला सर्व कॅटेगरीचा बेनिफिट न घेता आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र अप्लिकेशन प्रोसेस सुरू झालेली आहे आणि ही प्रक्रिया आपल्याला जवळपास तेवीस जून दोन हजार पंचवीसच्या दुपारी बारा वाजेपर्यंत प्रक्रिया सुरू झालेली आहे. आत्ता सध्याच्या मितीला सुद्धा ही प्रक्रिया चालू झालेली आहे. याच्यासाठीची website W W W C double E dot Kerala dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. या ठिकाणी पाचशे रुपये फीज आहे. या यामध्ये कोणत्या कोणत्यासाठी ॲडमिशन घेता येऊ शकतं बघा, M B B S, B M S, B D S, B Pharm, D Pharm, B architecture engineering या सर्व प्रकारच्या प्रोसेससाठी आपल्याला ॲडमिशन घेता येऊ शकतं. केरळा हे ओपन स्टेट्स आहे, सर्वात कमी फीज असणारे राज्य आहे. दोन वेळा ओपन रजिस्ट्रेशन होत असतं. परीक्षेच्या नीट परीक्षेच्या अगोदर मार्चमध्ये रजिस्ट्रेशन झालेलं होतं, आत्ता मात्र हे रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. या फॉर्म फिलिंगची प्रोसेस ही तेवीस जून दोन हजार पंचवीसच्या दुपारी बारा वाजेपर्यंत ही प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी सर्वात कमी पॅकेज आहे आणि या पॅकेजसाठी आपल्याला काही काही नवीन गोष्टी कराव्या लागतात. त्यामध्ये नेटिव्हिटी सर्टिफिकेट असतं, ते दहा बारावी किंवा अकरावी झालेल्या शाळेमधून कॉलेजमधून आपल्याला हे नेटिव्हिटी सर्टिफिकेटचा नमुना आपल्याकडे उपलब्ध आहे आणि या नेटिव्हिटी सर्टिफिकेट थ्रू आपल्याला त्यांच्यामधून सही सिक्का घेऊन याच्यावरती अपलोड करावं लागत असतं. दुसरा आणखी महत्त्वाचा मुद्दा, खूप सारे नियम चेंज आहेत, त्यासाठी नियम कशा प्रकारचे असतील यासाठी आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवूया. त्याचबरोबर संपूर्ण राज्यामध्ये असणाऱ्या कॉलेजेसचे नावं आणि त्याचबरोबर असणाऱ्या फी स्ट्रक्चर कसं आहे या संदर्भातला सुद्धा आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवू शकतो. सध्याच्या मितीला आपल्या सर्वांना एक नोटिफाय करण्यासाठी आलेलो होतो, ते म्हणजे केरळ राज्यामधल्या W W W C double E dot dot Kerala dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन एम बी बी एस किंवा बी डी एससाठी ॲडमिशनसाठी करायचं आहे आणि आपली जी कॅटेगरी आहे ते N K two non Kerala two या कॅटेगरीमधून आपल्याला फॉर्म भरायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी पेड काउन्सिलिंगच्या प्रोग्राममध्ये आमच्या यायचं असेल तर आपला करिअर मेकिंग गायडन्सचा पेड काउन्सिलिंग प्रोग्राम सुरू झालेला आहे आणि जवळपास एक हजारपेक्षा जास्त रजिस्ट्रेशन झालेले आहे. ज्या विद्यार्थ्यांना आपल्याकडे पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये यायचं आहे किंवा केरळा काउन्सिलिंगमध्ये यायचं आहे अशा विद्यार्थ्यांनी केरळा काउन्सिलिंग असं पाठवलं तर आम्ही तुम्हाला सर्व प्रकारच्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करू. फॉर्म भरल्यापासून ते कॉलेजवर पाठवेपर्यंतचा सर्व प्रक्रियाचा लेखाजोखा आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक इन्फॉर्म करू इच्छितोय की जर समजा तुमचा फॉर्म चुकला किंवा काही गोष्टी लागल्या असतील तर तुम्हाला प्रत्येक वेळेस केरळाच्या वेबसाईटवरून एस एम एस पण येतो, त्याचबरोबर तुम्हाला मेलसुद्धा येत असतो. त्यामुळं केरळाची काउन्सिलिंग ही प्रोसेस थोडी सोप्या पद्धतीनं जाते. किंबहुना ज्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत हे तुम्हाला इन्फॉर्म करत असतं. ज्या दिवशी शेवटची मुदत असते चॉईस फिलिंगची, त्यावेळेससुद्धा एस एम एस किंवा मेल येत असतो. त्यामुळं केरळ काउन्सिलिंगच्या प्रोसेसमध्ये ज्या विद्यार्थ्यांना भाग घ्यायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू झालेली आहे. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना प्रत्येक टप्प्यावरती काउन्सिलिंगची प्रक्रियेवरती सुलभ जावी यासाठी आपला हा जो चॅनल आहे तो मदत करत असतो.